नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच एक महत्त्वाचा असा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर या पुरस्काराबद्दल आपण सविस्तर अशी माहिती आजच्या भागात जाणून घेणार आहोत. आपला एक थोडासा सेशन असेल एक 10-15 मिनिटाचा, त्यामध्ये तुम्हाला या पुरस्काराविषयी परीक्षेला सामोरे जात असताना विधानात्मक स्वरूपात प्रश्न असेल किंवा वन लाईनर स्वरूपात किंवा जोड्या लावाच्या स्वरूपात जर प्रश्न विचारला गेला तर आपल्या या माहितीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि त्या ठिकाणी एक गुण मिळवण्यामध्ये तुम्ही यशस्वी ठराल. त्याच उद्देशाने एक पुरस्कार आपण सविस्तररित्या घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे, नुकताच म्हणजे साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च असा समजला जाणारा दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा माधव कौशिक यांच्या अध्यक्षतेखालील समितीने आणि या साहित्य अकादमीचे जे सचिव आहेत श्रीनिवास राव यांनी तो नुकताच जाहीर केलेला आहे. तर यावर्षीचा जो पुरस्कार आहे साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता हे आपल्याला माहिती आहे, ज्ञानपीठ पुरस्कार, आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार हा मानला जातो. साहित्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना या साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं. तर हा पुरस्कार आता नुकताच जाहीर झाला आणि त्यानंतर हा जो पुरस्कार आहे पुढील वर्षी म्हणजे 2025 मध्ये 8 मार्च या आंतरराष्ट्रीय महिला दिनी तो प्रदान करण्यात येणार आहे. तो जाहीर आता झाला, मात्र प्रदान केला जाईल येणाऱ्या म्हणजे मार्च महिन्यामध्ये. तर एकूण या पुरस्काराचं वैशिष्ट्य थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. पार्श्वभूमी, त्यानंतर सुरुवात म्हणजे कधी झालेली आहे, स्वरूप काय या पुरस्काराचं, विविध भाषेतील एकूण 24 भाषेतील हा पुरस्कार म्हणजे साहित्यिकांना तो देण्यात येतो, तर ते कोणकोणत्या भाषेत देण्यात आलेला आहे हे देखील आपण आजच्या भागामध्ये सविस्तर असं नोट करून घेणार आहोत. तर नुकताच हा जो पुरस्कार जाहीर झाला तर एकूण 21 भाषेतील साहित्यिकांना हा पुरस्कार त्यांच्या म्हणजे साहित्यांना हा पुरस्कार जाहीर झाला. त्यापैकीच 3 एक आहेत, तर त्याचा उर्वरित काही कालावधीनंतर तो देखील जाहीर होईल. एकूण 24 भाषेत आपल्याला म्हणजे याबद्दलची माहिती असणारच आहे की साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या किती भाषांना तो दिला जातो, तर 24 भाषा, बरोबर. 24 भाषेतील महत्त्वपूर्ण साहित्याचं लिखाण करणाऱ्या व्यक्तींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं. मात्र यावेळेस सुरुवातीला अगदीच 21 भाषा, बाकीच्या जे आहेत ते बाडला, डोगरी आणि उर्दू या उर्वरित 3 भाषेकरिता येणाऱ्या काळात हा पुरस्कार डिक्लेअर केला जाईल. तर एकूण साहित्य अकादमी पुरस्कार 2024 जो जाहीर झालेला आहे या वर्षीचा, तर यामध्ये मराठी साहित्यिकांना म्हणजे कोणाला हा पुरस्कार मिळाला ते देखील आपण नोट करणार आहोतच. तसेच एक यादी देखील इथं आपण प्रसिद्ध केलेली आहे जी 21 भाषेतील कोणकोणत्या भाषा आणि ते कोणते साहित्यिकांना हा पुरस्कार मिळाला त्यांच्या नावाची यादी देखील इथे मेन्शन केली. तर आपण जाणून घेऊ थोडक्यात या पुरस्काराविषयी. सर्वांनी तो व्यवस्थित नोट डाऊन करायचा आहे आणि त्याचं रिव्हिजनही मस्ट आहे, जे की आपण वारंवार सांगत असतो आपल्या प्रत्येक सेशनच्या माध्यमातून रिव्हिजन करत चला, जेणेकरून परीक्षेमध्ये एखादा दुसरा पुरस्कार कोणाला मिळाला, सुरुवात कधी झाली, हे बेसिक क्वेश्चन आहेत. मात्र परीक्षेत असे प्रश्न विचारले जात नाहीत, तर वेगवेगळ्या अँगलने या म्हणजे आपल्याला विचार करावा लागतो आणि त्याच कारणाने आपण ज्या व्यक्तींची नावे इथे मेन्शन करणार आहोत या पुरस्काराशी रिलेटेड हे सर्व आपल्याला व्यवस्थित नोट करायचं आहे. तर आपण जाणून घेऊ, माधव कौशिक यांच्या अध्यक्षतेखाली श्रीनिवास के राव यांनी या पुरस्काराची घोषणा केली आहे. सचिव आहेत श्रीनिवास राव साहित्य अकादमीचे आणि हा पुरस्कार पुढील वर्षी दिल्लीमध्ये तो जाहीर म्हणजे प्रदान केला जाईल 8 मार्च रोजी. ओके, येस. यानंतर आपण जाणून घेऊ. तर हा जो पुरस्कार आहे तर सुधीर रसाळ, ज्येष्ठ समीक्षक असणारे सुधीर रसाळ यांना मराठीसाठी त्यांच्या विंदांचे गद्यरूप यासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. विख्यात कवी विंदा करंदीकर यांचं जो काव्यशास्त्र आहे तर त्यांचा सैद्धांतिक समीक्षक करणाऱ्या विंदांचे गद्यरूप याला प्रथम म्हणजे या विंदांचे गद्यरूप याला या साहित्य अकादमीचा पुरस्कार नुकताच जाहीर झाला. तर डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या एकूणच म्हणजे कारकिर्दीचा आपण थोडक्यात या ठिकाणी आढावा घेणार आहोत. त्यांना हा पुरस्कार मिळाला असल्या कारणाने ज्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात येतो त्या व्यक्तींबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. विधानात्मक स्वरूपात त्यांच्याविषयीची माहिती तिथे विचारली जाऊ शकते. त्याच अनुषंगाने एक आपल्याला सर्वसाधारणपणे एक दोन गोष्टी ते माहिती असावेच लागतात आणि ते सर्वांना माहिती असतात, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला थोडंसं त्यांच्याशी रिलेटेड असणाऱ्या बाबी या ठिकाणी जाणून घ्यायच्या आहेत. तर सुधीर रसाळ यांच्या विंदांचे गद्यरूप या म्हणजे ग्रंथासाठी हा पुरस्कार 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर एकूणच त्यांच्याविषयीची माहिती घेऊ. याचबरोबर आपण त्यांच्याशी रिलेटेड असणाऱ्या गोष्टी जाणून घेत असतानाच एकूणच इतर भाषेतील ज्या साहित्यिकांना पुरस्कार जाहीर झाला ते देखील या ठिकाणी नोट करणार आहोत. तर पाहूया विंदा करंदीकर यांना 2024चा विंदांचे गद्यरूप, इथं आपण त्यांचं चित्र आणि त्याचबरोबर जे लेखन त्यांनी केलेलं आहे, जी कादंबरी आहे विंदांचे गद्यरूप, तर त्याचे तुम्हाला थोडक्यात चित्राच्या रूपाने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हा पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे सुधीर रसाळ यांना. तर ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ विंदांचे गद्यरूप या समीक्षा ग्रंथाला साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला. रसाळ हे स्वातंत्र्योत्तर मराठी साहित्य विश्वातील एक व्यासंगी व परखड समीक्षक म्हणून ते ओळखले जातात. त्यांनी दिल्लीच्या साहित्य अकादमीमध्ये मराठीचे प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे, दिल्लीतील साहित्य अकादमीमध्ये. यानंतर 1956 पासून मराठी वाङ्मयाची 1956 पासून मराठी वाङ्मयाची समीक्षा ते करीत आहेत. साहित्यविषयक लेखन, समीक्षा लेखन आणि संपादनात, यस, लेखन, समीक्षा लेखन आणि संपादनात त्यांचा हातखंडा आहे. रसाळ हे 1990 ते 93 या दरम्यान औरंगाबाद विद्यापीठाच्या मराठी भाषा व वाङ्मय विभागाचे ते प्रमुख देखील होते. तर ही माहिती त्यांच्याशी रिलेटेड असणारी आणखीन पुढे आपण ऍड करणार आहोतच, तर हे जास्त महत्वाचं ठरतं. ओके, परीक्षेसाठी विधानात्मक स्वरूपामध्ये एखाद्या व्यक्तीशी रिलेटेड एखाद्याला पुरस्कार जो मिळाला असेल त्यांच्याविषयीची माहिती घेत असताना त्यांना मिळालेले मान सन्मान पुरस्कार हे देखील आपण पुढे जाणून घेणार आहोतच. एकूणच पुढे पाहूया ग्रंथ संपदा. तर काही ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत, तर त्यापैकीच महत्वाची जी आहेत ते आपण इथे मेन्शन केली. तर कविता आणि प्रतिमा त्यापैकी एक, त्यानंतर कविता आणि रूपने, त्यानंतर काही मराठी कवी जाणीवा आणि शैली, ना. घ. देशपांडे यांची कविता, मार्ढेकरांची कविता आकलन आणि विश्लेषण त्यापैकी एक, यानंतर मार्ढेकरांची पुन्हा एकदा कविता जाणीवांचे अंतस्वरूप, मार्ढेकरांचे कथात्म आणि नाट्यात्म वाङ्मय, त्यानंतर लोभस एक गाव, काही माणसं व्यक्तिचित्रे आणि त्यानंतर लेटेस्टमध्ये हे त्यांचं लिखाण नुकतंच आपल्याला पाहायला मिळतं. आता सर्वात शेवटचं म्हणजे जस्ट प्रकाशित झालेलं आहे, तर ते म्हणजेच नव्या वाटा शोधणारे कवी. तर हे एक आपल्याला नोट करणं गरजेचं आहे लेटेस्टमध्ये असल्या कारणाने. यानंतर डॉक्टर सुधीर रसाळ ज्याचे ज्येष्ठ समीक्षक आहेत, तर त्यांना मान सन्मान, त्यांना पुरस्कार आतापर्यंत मिळालेले आहेत. हा साहित्य अकादमीचा एक सर्वोच्च पुरस्कार आता त्यांना मिळालेला आहेच. मात्र याआधीचे त्यांना विविध पुरस्कार त्यांच्या कार्याचा आढावा घेऊनच जे पुरस्कार त्यांना मिळाले ते थोडक्यात नोट करून घेऊ. त्यापैकीच अशोक कीर्तिकीर हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. यानंतर महाराष्ट्र सरकारचा आदर्श शिक्षक पुरस्कार, यानंतर महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्यातर्फे दिला जाणारा गौरवमूर्ती पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. तसेच चारठाणकर प्रतिष्ठानचा पुरस्कार एक आहे. त्यानंतर मराठवाडा साहित्य परिषदेचा पहिला जीवनगौरव पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. यानंतर प्राध्यापक राश्री जोग पुरस्कार, त्यानंतर पद्मजा बर्वे पुरस्कार. तसेच वाटा कवितेच्या या कार्यक्रमात दिला जाणारा परभणीच्या शब्द सह्याद्री प्रतिष्ठानचा 2014 सालचा शब्द सह्याद्री साहित्य सन्मान देखील मिळाला आहे. तसेच साहित्य समीक्षा पुरस्कार आणि अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार 2021 या पुरस्काराने देखील त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. यानंतर एकूण त्यांच्या थोडक्यात पार्श्वभूमी आपण जाणून घेऊ, जन्म कोणत्या ठिकाणी झालेला आहे, तसंच त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी देखील या ठिकाणी नोट करून घेऊ. तर त्यांचे कुटुंब मूळचे जे आहे तर गांधेलीचे आहेत, आताचा छत्रपती संभाजीनगर तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर त्यांच्या वडिलांकडे गावची पाटीलकी होती. सुधीर रसाळ यांचा जन्म 10 ऑगस्ट 1934 रोजी वैजापूर या ठिकाणी झालेला आहे. ओके, वैजापुरात त्यांचा जन्म आपल्याला झालेला दिसतो. शासकीय कला महाविद्यालय व त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मराठी भाषेचे अध्यापन त्यांनी केलेलं आहे. डॉक्टर सुधीर रसाळ यांचे शालेय शिक्षण छत्रपती संभाजीनगरातील सरस्वती भुवन येथे, तर महाविद्यालयीन शिक्षण मिलिंद महाविद्यालयात झाले आणि हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठातून मराठी विषयात त्यांनी MA ची पदवी प्राप्त केलेली आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने आधुनिक मराठी काव्यातील प्रतिमासृष्टी या विषयात त्यांना PhD प्रदान करून PhD ही प्रदान केलेली आहे आणि त्यानंतर त्यांना तब्बल 37 वर्ष अध्यापन क्षेत्रात त्यांनी सेवा दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमधून 3 वर्ष अधिव्याख्याता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ मराठी विभागात अधिव्याख्याता, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख या पदावर तब्बल 34 वर्ष कार्यरत राहत मराठी भाषेचे त्यांनी अध्यापन केलेलं आहे. एकूण जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी त्यांचं कार्य, त्याचबरोबर अध्यापनाचं कार्यही त्यांनी केलेलं आहे आणि जे लिखाण आहे तर त्या सर्वोत्कृष्ट लिखाणाला निवडूनच यावर्षी 2024चा पुरस्कार साहित्य अकादमी जो सर्वोच्च पुरस्कार साहित्य क्षेत्रातला मानला जातो हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आतापर्यंत म्हणजे जे 21 भाषा मेन्शन केलं होतं, जे 3 उर्वरित आहेत 3 भाषा, 24 भाषेतील साहित्यिकांना हा पुरस्कार देण्यात येतो 24 भाषांना. मात्र यावेळेस 21 या भाषांना आधी डिक्लेअर केलेला आहे. उर्वरित 3 जे सुरुवातीला मगाशी जे मेन्शन केलेलं आहे मी अगदीच 3 कोणते आहेत, तर त्याच्यानंतर त्यांना देण्यात त्या भाषेतील साहित्यिकांना पुरस्कार देण्यात येईल. या ठिकाणी मराठी पहिल्यांदा सुधीर रसाळ, मी लिस्ट पूर्ण मेन्शन केली. सर्वसाधारण पाहायला गेलं तर सर्वच भाषेतील साहित्यिकांना पुरस्कार मिळाला असल्या कारण ते विचारतील का, हा एक प्रश्न असतो म्हणजे परीक्षेमध्ये. मात्र आपल्या मराठीसाठी हे महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर हिंदी आणि इंग्रजी हे एक माहिती असावं, बाकीच्यांची गरज नाहीये, परंतु थोडंसं खोलात जाऊन काही वेळेला विचारलं गेलंच तर कोणाला मिळाला नव्हता किंवा 2024 या वर्षाकरिता कोणकोणत्या एखाद्या बाजूला तुम्हाला साहित्यिकांची नावे आणि दुसऱ्या बाजूला जर एखाद्या भाषेची नावे जर मेन्शन केली गेली आणि जोडा लावायचा असेल आपल्याला तर तिथे ते उपयुक्त ठरू शकतात. त्यामुळे आपण तोही भाग या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो 21 भाषेतील साहित्यिकांना मराठीसाठी सुधीर रसाळ, डॉक्टर सुधीर रसाळ ज्येष्ठ समीक्षक यांना हा पुरस्कार. त्यानंतर मल्याळमसाठी जयकुमार, आसामीसाठी समीर तांती, मणिपुरीसाठी हाबोम सत्यवती देवी यांना हा पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतर बोडोसाठी अरुण राजा, नेपाळीसाठी युवा बराल, इंग्लिशसाठी इस्टरीन कीर आणि ओडियासाठी वैष्णव चरण समल, गुजरातीसाठी दिलीप झवेरी, त्यानंतर पंजाबीसाठी पाऊल कौर, हिंदीसाठी गगन गिल, राजस्थानीसाठी मुकुट मणिराज, कन्नडसाठी त्यानंतर के.व्ही. नारायणा, संस्कृतसाठी दीपक कुमार शर्मा, काश्मीरीसाठी सोहन कौल, सैंतलीसाठी महेश्वर सोरेन, कोंकणीसाठी या ठिकाणी मुकेश थाली, सिंधीसाठी हुंदराज बलवानी, मैथिली या भाषेसाठी महेंद्र मलंगिया, तमिळसाठी AR Venkat Chalapathi आणि तेलुगूसाठी पेनुगोंडा लक्ष्मीनारायण यांना हा पुरस्कार, या साहित्यिकांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर यात महत्वाचे जी यादी आहे ती देखील इथे आपण मेन्शन केलेली आहे. यानंतर साहित्य अकादमी पुरस्काराबद्दल थोडंसं जाणून घेऊ. हा जो पुरस्कार आहे तर त्याची सुरुवात, त्यानंतर मराठी भाषेतील पहिला पुरस्कार कोणाला मिळाला, एकूणच या पुरस्काराचं स्वरूप हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर पाहायला गेलं 1955 मध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. सुरुवात जी आहे त्याची पहिल्यांदा आपल्याला दिसून येते 1955 मध्ये आणि हा जो पुरस्कार आहे तो मराठी भाषेतील पहिल्यांदा लक्ष्मण शास्त्री तीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. ते पहिले साहित्य अकादमी पुरस्कार विजेते ठरलेले होते मराठीसाठी. ओके, आणि यानंतर हा जो पुरस्कार आहे त्याचं स्वरूप जे आहे त्या पुरस्काराचं तर 1 लाख रुपये, ताम्रपत्र, शाल अशा प्रकारचं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि हा पुरस्कार जो आहे तर दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी तो पुरस्कार ज्यावेळेस स्थापना झाली तेव्हापासून तो देण्यात येतो.
यानंतर या पुरस्काराच्या नंतर आता आपण मेन्शन केलं होतं मगाशी की हा जो पुरस्कार आहे तर तो एकूण 24 भाषेतील हा पुरस्कार 24 भाषांना देण्यात येतो. त्यापैकी जे भाषा आहेत 24 तर ते इथं आपण मेन्शन केलेले आहेत. त्यापैकीच आसामी, इंग्रजी, उर्दू, ओडिया, कन्नड, काश्मीरी, कोकणी, गुजराती, डोगरी, तमिळ, तेलुगू, नेपाळी, पंजाबी, बंगाली, बोडो, मणिपुरी, मराठी, मल्याळम, मैथिली, राजस्थानी, संथाळी, संस्कृत, सिंधी व हिंदी. तर या भाषांमध्ये उत्कृष्ट योगदान साहित्य क्षेत्रामध्ये देणाऱ्या व्यक्तींना साहित्य अकादमी पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येतो. तो डिसेंबर महिन्यात साधारणपणे जाहीर केला जातो आणि मार्चमध्ये तो प्रदान केला जातो. तर मागच्या वर्षीचे थोडक्यात आपण इथे मेन्शन करूया. 2023 मध्ये साहित्य अकादमीचा पुरस्कार मराठीसाठीचा तो फक्त इथे मेन्शन करेल मी, तो म्हणजेच कृष्णात खोत यांच्या रिंगाण या कादंबरीला हा पुरस्कार जाहीर झालेला होता. आणि यावर्षी हे माहिती असावं दोन्हीसाठी, कारण दोघांची तुलना करून देखील त्या ठिकाणी हा पुरस्कार विचारला जाऊ शकतो येणाऱ्या परीक्षेमध्ये. आणि एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, ज्यावेळेस हे काय हायलाइटेड जे टॉपिक आहेत म्हणजे पुरस्कार असतील, आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील किंवा व्यक्तिविशेष असतील, तर त्यामध्ये काही वेळेला काही गोष्टी स्किप जर झालेल्या असतील ते आवर्जून त्याच्यावरती लक्ष असतं आणि त्यानंतर त्याला हेरूनच परीक्षेचे प्रश्न विचारले जातात. म्हणजे आपण जर पुढील वर्षाच्या परीक्षेची तयारी करतोय, समजा काही जण 2025 चा अटेम्प्ट देत असतील तर त्यांच्यासाठी जर 25 ची परीक्षेची तयारी करताय तुम्ही 24 तर अभ्यास करणार आहातच, बरोबर. त्याचबरोबर जर असा एक पुरस्कार असेल किंवा कुठला एक टॉपिक, उदाहरण दाखल आपण हा टॉपिक घेऊया, साहित्य अकादमीचा पुरस्कार परीक्षेमध्ये जर 2023-24 म्हणजे 23 जर विचारलं नसेल आगामी परीक्षेमध्ये, आता 5 जानेवारी रोजी देखील परीक्षा होत आहे, बरोबर, या परीक्षेत साहित्य अकादमीच्या पुरस्काराबद्दल विचारलं गेलं नसेल 2023च्या, तर आगामी काळात 2025 मध्ये आपण तयारी करतो 24च्या पुरस्काराची, मात्र आयोग 23चं विचारून बसतो. तोपर्यंत आपण कृष्णात खोत यांना विसरलेलं असतं, रिंगाण या कादंबरीला विसरलेलं असतं. लक्षात असतं आपल्या वर्षभराच्या घडामोडींचा अभ्यास करीत असताना डॉक्टर सुधीर रसाळ आणि त्यांची ही कादंबरी, ओके. तर याकडे आपल्याला थोडंसं लक्ष द्यायचं आहे. जे हायलाइटेड टॉपिक आहेत त्यांचा अभ्यास करीत असताना येणाऱ्या परीक्षेत त्याबद्दल काही विचारलं गेलं नाही तर त्याच्या मागचे 1-2 वर्षातला आपल्याला आढावा घेणं हे गरजेचं आहे. ॲटलिस्ट त्यांची नावे तरी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर एक महत्त्वाचा पुरस्कार या कारणाने आपण हा एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे आणि एक महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न. व्यवस्थित सर्वांनी नोट करायचा आहे कोणत्या भाषेतील कोणत्या व्यक्तींना हा पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर डॉक्टर सुधीर रसाळ ज्यांना हा साहित्य अकादमीचा 2024 या वर्षाचा पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्याबद्दलची माहिती आपण सविस्तर या ठिकाणी नोट केलेली आहे. ओके, तर आजच्या भागात मित्रांनो इथेच थांबणार आहोत. अशाच काही महत्त्वाच्या चालू घडामोडीमध्ये पुरस्कार असतील, व्यक्तिविशेष असेल, आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, आर्थिक घडामोडी इत्यादी घटकांसहित काही महत्त्वाचे टॉपिक असतील तर त्यावरती आपण असे एक विशेष 10 ते 15 मिनिटाचं सेशन नक्कीच घेऊ आणि तुमच्यापर्यंत अधिक अधिक माहिती देण्याचा आमचा the officer your personal मेंटरचा प्रयत्न असणार आहे. सो थांबूया इथेच. Thank you so much.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.